तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश माने आणि स्वागत करतो तुमचा RB Mane Vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता पावसाळ्याला सुरुवात झाली तर मोठ्या प्रमाणावर आपण पावसाळ्यात भाजीपाल्याची लागवड करतो. त्यात आपण वेलवर्गीय जो भाजीपाला आहे त्याची पण लागवड करतो. पण पावसाळ्यात त्याची अडचण अशी आहे की वेलवर्गीय जे वनस जे भाजीपाला आहे तो भाजीपाला जर जमिनीवर असेल तर त्याला जे आपले जो फळ किंवा जे भाजी लागणार आहे ती भाजी जमिनीला पाण्यासंग तिचा स्पर्श होऊन ती सडण्याची मोठी शक्यता असते. तर त्यासाठी जे आपण दोडके लावतो किंवा कद्दू लावतो ते जाळीवर ज्या प्रमाणात आपण घालतो त्यासाठी आज हा व्हिडिओ मी शूट करतोय. तर मागं जे दिसते तुम्हाला आता ही पूर्ण जी जाळी दिसते ही आहे पारशा दोडक्याची जाळी आणि ती तिकडं जी जाळी दिसते ती समजा नेमकीच केलेली आहे. सध्या ती आता पंधरा ते वीस दिवस समजा झाले असतात त्याला, ती आता आपण सध्या जाळीवर घातलेली आहे. तर आता जे मागं दिसते याला घालून खूप दिवस झालेत, ही आता पूर्णपणे सेट झाली. तर हिच्या बघा आता जे बांबू जे तार वापरला आहे आपण, तो जो वरचा तार आहे तो आपण लोखंडी वापरला आहे आणि हा साईडचा तार प्लॅस्टिकचा तार वापरला आहे. तर ही पूर्ण जाळी बघू शकता आपण. इथं ही पारशे दोडके, यात अर्धे पारशे दोडके आहेत आणि पलीकडं जर पाहिलं आपण तर साध्या साधे दोडक्याची जाळी आहे आणि त्याच्या पलीकडं आणखीन छोट्या समजा कमी दिवस झाले त्याला लावून ती पण जाळी आहे. तर ही जाळी दाखवतो मी तुम्हाला. आता ही पारशे दोडके आहेत, समजा पारशे दोडके खूप चांगल्या प्रमाणात येतात सध्या आपले. तर हे बघा, हे जे वर दिसते आता हा तार, हा वरचा तार हा आपण लोखंडी तार वापरला आहे, हा बांबू. आणि इथं आपण त्या वेलाला सपोर्ट भेटण्यासाठी त्याची जे ते धरण्यासाठी त्याला आपण इथं हा पांढरा नायलॉनचा तार वापरला आहे आणि त्याच्या सपोर्टिंगसाठी आपण पुन्हा सुतळीचे जे बारीक तुकडे असतात का त्याचा पण वापर केला आहे मित्रांनो. खालून आप आता खालून बघू शकतो आपण उन्हाळ्यात लागवड केली होती त्याच्यामुळं आता याची इथं ठिबक पण दिसते. ठिबकवर आपण याची लागवड केली होती बांबूवर.
परत इथं नायलॉनचा तार आहे एक, इथं एक नायलॉनचा तार आहे आणि वरी आपण लोखंडी तार वापरला आहे, कारण याचं आणखीन खूप मोठ्या प्रमाणावर वजन वाढणार आहे. पावसाळ्यात जसं पाऊस किंवा आभाळ येईल तसं त्याचं आणखीन वा वजन वाढतंय. तर आता तिकडं जे तार दिसतंय, आता ते छोट्या प्रमाणात जे छोटा तार दिसते तुम्हाला, तो प्लास्टिकचा तार इथं आपण वापरला आहे. आता हे पूर्ण पारशा दोडक्याची जाळी आहे मित्रांनो. असेच आपण ह्याच पद्धतीची जाळी पलीकडंसुद्धा केली, ती साध्या दोडक्यांची आहे आणि त्याच्या पलीकडं आपण त्याच्या पलीकडं आपण वाल लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर का कोणत्या भाजीपाला किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे जर जर का तुम्हाला आवड असेल तर ती गोष्ट किंवा एक कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवत जा. आता ही पूर्ण जी जाळी दिसते तुम्हाला, हे बघू शकता, हे सध्या इथं एक एकर आहे आणि तिकडं पलीकडं अर्धा एकरची जाळी आपण केलेली आहे. तर संपूर्ण जाळी करून ते आपण वर घातलेले आहे. आता इथं फुलं लागून ते छोटा छो जे पारशी दोडके आहेत ते मालावर पण आलेत. आता हे बघू शकतो, हे इथं पारसं दोडकं लागायले, नेमकी सुरुवात व्हायली मालाला, अजून काही माल तोडणीवर आलेला नाही. फुलं नेमके चालू आहेत, फुलं लागून जे अशा बुंड्या धरतात, ह्या ह्या ज्या बुंड्या आहेत ह्या बुंड्याला फुलं येऊन नंतर पुन्हा ते ल ते फळात रूपांतरित होते. तर आता इतका माल मोठ्या प्रमाणात निघतो मित्रांनो आणि याचं मार्केट पण चांगलं आहे आणि याला जे भाव भेटतो तो चाळीस ते पन्नास रुपये, तीस चाळीस ते पन्नास या दरम्यान सतत भाव आपल्याला याचा मिळतो. तर व्हिडिओ कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.